आज या ठिकाणी कडा कॉर्नर येथे नॅशनल हायवेचं काम चालू असल्यामुळे जी ट्रॅफिक सर्व्हिस रोडने डायव्हर्ट केलेली असल्यामुळे आज सकाळी त्या अंकिता शिंदे नावाच्या 8 वर्षाच्या मुलीचा एका गॅसचे सिलेंडर वाहतूक करणाऱ्या गाडीने अपघात झाला आणि ती जागीच मृत्युमुखी पडलेली आहे. तरी नॅशनल हायवेला ओझर गावाच्या वतीनं विनंती आहे की सर्व्हिस रोडला आपण जिथं जिथं क्रॉसिंग आहे तिथं तिथं मोठ्या म्हणजे उंच प्रकारचे स्पीड ब्रेकर टाकावे, जेणेकरून ट्रॅफिकमध्ये पायी जाणाऱ्या येणाऱ्यांना कुठली अशी जीवितहानी होणार नाही. याची दक्षता नॅशनल हायवेने त्वरित घ्यावी, अन्यथा आम्हाला याच्यावरतील जन आंदोलन उभं करावं लागेल. याची त्वरित दक्षता नॅशनल हायवेने घ्यावी अशी मी सगळ्या ओझरकरांच्या वतीनं विनंती करतो. आणि लवकरात लवकर जे सर्व्हिस रोडचे कामं चालू आहे, जिथं जिथं क्रॉसिंग आहे तिथं स्पीड ब्रेकर टाका.